AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
नऊ वानरांचे आगमन म्हणजे एक शुभ संकेत, विंचूरच्या ग्रामस्थांची प्रतिक्रिया. देवस्थानात उत्सुकता आणि बालगोपालांमध्ये आनंदाचं वातावरण. निफाड तालुक्यातील विंचूर येथे दोन तीन दिवसांपासून नऊ माकडांचा अचानक वावर सुरू झाल्यानं ग्रामस्थांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. पूर्ण गावाच्या परिसरात, शेतशिवार परिसरात तसेच मंदिराजवळ ही माकडांची तुकडी दिसून आली. ग्रामस्थांनी या वानरांचं प्रेमानं स्वागत केलं. विशेषतः युवकांनी त्यांना केळी, भाकरी, चपाती, फळे आणि पाणी देऊन संतुष्ट केलं. त्यामुळं माकडांची ही टोळी गावात निर्धोक फिरताना दिसली. बालगोपालांसाठी ही घटना विशेष आकर्षण ठरली. मुलांनी माकडांच्या उड्या आणि खोडकर हालचाली पाहून आनंदानं टाळ्या वाजवल्या. ग्रामस्थांनी देखील या दृश्याचा मनसोक्त आनंद घेतला. गावातील वयोवृद्ध नागरिक म्हणाले, वानरांचे आगमन हे शुभ मानले जाते. अशा वेळी गावात आनंदाचे वातावरण निर्माण होते. एकंदरीत विंचूरमध्ये या नऊ माकडांच्या आगमनामुळं ग्रामस्थांमध्ये उत्सुकता, भक्तिभाव आणि एक शुभ संकेत आहे असं बोललं जातंय. बालगोपालांमध्ये हर्षोल्लासाचं वातावरण देखील दिसून येते. AKSHARAJ MEDIAसाठी सुनील क्षीरसागर, विंचूर, नाशिक.